मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पेट्रोलिंग करत असताना पोलीस वाहनाचा टायर फुटल्यानं झालेल्या भीषण अपघातात एका पोलिसाचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झालेत. हा अपघात मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील दहिवद गावाजवळ हॉटेल किसान समोर घडला. मिळालेल्या माहितीनुसार महामार्ग पोलीस मदत केंद्र दहिवद येथील पोलीस अंमलदार नवल वसावे, प्रकाश जाधव आणि अनिल पारधी MH 18 BX 0232 क्रमांकाच्या बोलेरो वाहनानं महामार्गावर पेट्रोलिंग करत होते. दरम्यान बोलेरोचा मागील टायर अचानक फुटल्यानं वाहन उलटलं आणि त्या तीनही पोलीस जखमी झाले. जखमींना तात्काळ शिरपूर शहरातील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र तिथं डॉक्टरांनी पोलीस कॉन्स्टेबल नवल वसावे, राहणार दहिवद, यांना मृत घोषित केलं, तर प्रकाश जाधव व अनिल पारधी यांच्यावर गंभीर अवस्थेत उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व आवश्यक कार्यवाही सुरू केली आहे. दरम्यान दुर्दैवाची बाब म्हणजे मयत नवल वसावे यांच्या मुलाचा आज वाढदिवस होता, परंतु त्याच दिवशी नियतीनं नवल वसावे यांचा जीव घेतल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.